आरोग्याची काळजी घेण्यासाठी भारतात इंडस्ट्री घेऊन आले आहे MH04 alkaline water, जे आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करत व आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवते. साखरेचे भाव स्थिर, पण तीळ गुळाचे दर वाढल्याने खरेदीवर परिणाम. महागाईमुळे संक्रांतीचा गोडवा यंदा कमी होणार. कोरोनाच्या लाटेत सणासूद विसरलेल्या नागरिकांच्या नव्या वर्षाच्या नव्या अपेक्षेप्रमाणे यंदा नव्या वर्षातला मकर संक्रांतीचा सणही महागाईच्या चटक्यात आणि आर्थिक चणचणीत साजरा करावा लागणार असल्याचं चित्र दिसून येत आहे.
तिळाचे आणि गुळाचे भाव यावर्षी काय जास्त काय वाढलेले नाही आहे. गेल्या वर्षीचा भाव आणि या वर्षीच्या भावामध्ये काही विशेष फरक नाही आहे. यावर्षी तिळाचे हे जे साधे तीळ आहेत ते 180 रुपये किलो आहे आणि पॉलिशवाले 200 रुपये किलो आहे आणि ते जे तयार लाडू आहेत ते 220 रुपये किलो आहे. आणि गिराकांचा या गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जरा कमी रिस्पॉन्स कमी आहे जरा आणि गिराक आता जास्त काय घेत नाही आहे आता सध्या. यावर्षी कमीच लॉकडाऊनमुळे सगळे आता यावर्षी साजरा कमीच करणार असं वाटतंय. गेल्या वर्षी जास्त आमच्याकडे तीळ जास्त संपले होते, यावर्षी कमी संपलेत जरा.
मॅडम, काय नाव आपलं?
योगिता महादेव शिंदे.
मॅडम, काय सांगाल, आज तीळ आणि गुळाचे भाव वाढलेले आहेत, मकर संक्रांती आहे, कसं बघताय?
कोरोनामुळे पण एवढं भाव वाढले आहेत आणि कोणाला पगार नव्हता, घरी बसले होते सगळे लोक, त्यामुळे पण एवढं परवडत पण नाही. गूळ आणि साखरेचा भाव आहे तसाच आहे. गूळ आणि तिळाचा भाव खूप वाढला आहे.
मकर संक्रांतीच्या सणाला महागाईची झळ पोहोचणार असल्याने संक्रांतीच्या गोडव्यात गोडवा कमी होणार आहे. यंदा साखरेचे भाव गेल्या महिने इतके स्थिर असले तरीही गूळ आणि तिळाचे भाव मात्र वाढलेले आहेत. त्यामुळे महागाईमुळे संक्रांतीचा गोडवा यंदा कमी होणार आहे. साखरेचे भाव वगळता तिळगुळाचे दर वाढले आहेत. अजून महिला वर्गाकडून फारशी मागणी सुरू झालेली नाही. वाढते दर पाहता तिळगुळासाठी ग्राहक किती येतील याची खात्री नाही, कारण नुकतेच लोक कोरोनाच्या फटक्यातून सावरत आहेत. त्यात महागाई वाढल्याने आणि तिळगुळाचे भाव वाढल्याने ग्राहकांचा तेवढा चांगला प्रतिसाद यंदा नाही, असे दुकानदार सांगतात. जागृत महाराष्ट्र, ठाणे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.